शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता भारतीय किसान युनियन आक्रमक. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला ट्रॅक्टर मोर्चा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आता भारतीय किसान युनियन आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या प्रमुख मागणीसाठी भारतीय किसान युनियनच्या वतीने आज लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. शहरातील खाडगाव रोड ते जिल्हाधिकारी कार्यालय असा ट्रॅक्टर मोर्चा निघाला. गेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने सरकारच्या वतीने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. राज्यात सरकार स्थापन झाल्यानंतर अद्यापही याकडे दुर्लक्ष आहे. सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करावी, पीक विम्याबाबतच्या अडचणी दूर कराव्यात यासह इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या. सरकारने मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
भारतीय किसान युनियन राकेश टिकैत जे जे अ, राष्ट्रीय संघटना आहे शेतकऱ्याच्या बाबतीत, ते आज भारत देशभर अ, शेतकऱ्याविषयी अ, जागोजाग कलेक्टर ऑफिसच्या ठिकाणी निवेदनं देत आहेत आणि शेत ज- आपल्या शासनाला जागृत करण्यासाठी आज जागोजाग आज लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे. प्रत्येक अ, जिल्ह्यात असेल, प्रत्येक तालुक्यात असेल, असं प्रत्येक ठिकाणी आहे. आणि ह्या मागण्यासाठी आम्ही अ, कलेक्टर ऑफिसवर जात आहेत. मागण्या आमच्या प्रामुख्याने शेतकऱ्याची कर्जमाफी, वेळोवेळी अ, नाकर्तेपणामुळे विमा न येणे शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या विषयावर आम्ही अ, कलेक्टर ऑफिसवर ज- निवेदन देत आहोत. आज आम्ही निवेदन देऊन येतोय, पण भविष्यामध्ये जर शासनाने याच्यावरची गंभीर दखल नाही घेतली तर आम्ही आमच्या शेतकरी स्टाईलने आम्ही आमचे आंदोलन करू, हे शासनाला आम्ही कळकळीची विनंती करत आहेत.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.